Audio Jungle. Audio Jungle.
आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता काँग्रेस पक्ष युवकाचे संघटन बळकट करण्यावर जोर देत आहे. या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्ह्यातील नेर येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी स्थानिक निर्मल सभागृहात नेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस पक्षाची कार्यकर्ता बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये मोठ्या संख्येने पक्षप्रवेशसह काँग्रेसचे अनेक कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पदावर नियुक्ती करून नियुक्तीपत्र देण्यात आले व त्याचाच एक भाग म्हणून नेर शहरात युवा नेतृत्व करणारे शोएब खान यांचा काँग्रेस पक्ष संघटनेसाठी करत असलेले कार्य व कामाप्रती असलेला आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी पाहता शोएब अब्रार खान यांना नेर शहर युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व तसे नियुक्तीचे पत्र महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष माणिकराव ठाकरे यांच्या हस्ते देण्यात आले. युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रातील योगदान बरोबरच सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील काम काँग्रेस पक्ष वाढीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शोएब खान यांची नेर शहर युवक काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाल्याने तरुण युवकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे व त्यांच्यावर शुभेच्छाचे वर्षाव होत आहे.
हा, शोएब खान हा एक आमचा चांगला कार्यकर्ता आहे काँग्रेसचा आणि आणि त्या <clears throat> त्याचे सर्व काम पाहून अ, त्याला आणखी पुन्हा चालना मिळावं त्यासाठी अ, शोएब खान यांना युवक काँग्रेस शहर अध्यक्षपदी निवड केलेली आहे. त्या पुन्हा त्यांना जोमानं <clears throat> लोकांचे कामं, पक्षाची कामं आणि पक्षे <clears throat> पक्ष शेवटी आमचे हे एक युवक काँग्रेस एक अ, काँग्रेस पक्षाची विंग आहे आणि त्याचा सपोर्ट काँग्रेस पक्षाला मजबूत करण्यासाठी म्हणून आम्ही त्यांची निवड केलेली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या STAR NEWS MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क करा. मुख्य संपादक सरफराज पठाण, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ पासष्ट झिरो एक झिरो चार, नव्वद पंच्याहत्तर पंच्याऐंशी एकोणसत्तर पंच्याण्णव.